देवाने अशी वेळ कोणत्याच पालकांवर आणू नये ज्यांची अवलादीमुळे घरच्यांना त्याची किंमत चुकवावी लागेल. काय उपयोग त्या हुशारीचा ज्यात आपल्याला जीव गमवावा लागेल आणि आपल्या घरच्यांचे आपल्यासाठी दिवस रात्र राबून केलेले कष्ट वाया जातील. कारण अशीच घटना घडली आहे ज्यात एक हुशार तरुणी एम बी बी एसचं शिक्षण घेण्यासाठी बाहेर गेली शिकायला, पण तिकडं जो प्रकार केला तो बघून तुम्हालाही रागच येईल. जाणून घेण्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब जरूर करून घ्या. तेलंगणाच्या सिद्धपेठ जिल्ह्यातील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात कार्यरत असलेल्या तेवीस वर्षीय डॉक्टर तरुणीच्या कथित आत्महत्येच्या घटनेने राज्यभरात खळबळ उडाली आहे. लग्नाचे आमिष दाखवून नंतर जातीय कारणावरून नकार दिल्यामुळे मानसिक तणावात सापडून तरुणीने टोकाचे पाऊल उचलल्याचा गंभीर आरोप करण्यात आला आहे. या प्रकरणी पोलिसांनी वरिष्ठ निवासी डॉक्टरांविरोधात गुन्हा देखील दाखल करून त्याला अटक केली असून घटनेचा सखोल तपास सुरू आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार तीन जानेवारी रोजी सिद्धपेठ येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या वसतिगृहात ही घटना घडली आहे. संबंधित तरुणीने हर्बिसाइड अर्थात तणनाशक रसायनाचे इंजेक्शन स्वतःला टोचून घेतले. त्यानंतर ती बेशुद्ध अवस्थेत आढळून आली. वसतिगृहातील मैत्रिणींनी ही बाब लक्षात घेता येताच त्यांनी तातडीने तिला सिद्धपेठमधील एका खासगी रुग्णालयात दाखल केले. मात्र प- प्रकृती गंभीर झाल्याने पुढील उपचारांसाठी तिला हैदराबाद येथील शासकीय रुग्णालयात हलवण्यात आले. उपचार सुरू असताना चार जानेवारीच्या पहाटे तिचा मृत्यू झालेला आहे. या प्रकरणी मृत तरुणीच्या पत्नीने पोलिसात तक्रार दाखल केली. तक्रारीनुसार संबंधित वरिष्ठ निवासी डॉक्टरने तरुणीशी प्रेमसंबंध ठेवून तिला लग्नाचे आश्वासन दिले होते. मात्र नंतर जातीय कारणांचा दाखला देत लग्नास नकार दिला. या अपमानामुळे आणि मानसिक छळामुळे तरुणी प्रचंड तणावात होती, असा आरोप तक्रारीत करण्यात आला आहे. या तक्रारीच्या आधारे पोलिसांनी भारतीय न्यायसंहिता तसेच अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती कायद्याअंतर्गत गुन्हा देखील दाखल केला आहे. पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितले की आरोपी वरिष्ठ निवासी डॉक्टरला अटक करण्यात आली असून त्याची कसून चौकशी सुरू आहे. दोघांमधील संबंध, संवाद तसेच कॉलेजमधील इतर बाबींचाही तपास केला जात आहे. मृत्यूमागील मृत्यूमागील नेमकी कारणे स्पष्ट करण्यासाठी सर्व कायदेशीर प्र प्रक्रिया राबवली जात असल्याचे पोलिसांनी सांगितले आहे. मृत तरुणी ही जोगुलांबा गडवाल जिल्ह्यातील अत्यंत गरीब कुटुंबातली आलेली होती, जिने सामाजिक कल्याण वसतिगृहातील शाळेत शाळेत शिक्षण घेतले होते. जिच्या कष्टाळू वृत्तीमुळे दोन हजार वीस साली सिद्धपेठच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात एम बी बी एस अभ्यासक्रमात तिने प्रवेश मिळवला. सध्या ती हाऊस सर्जन म्हणून कार्यरत होती.
पोलिसांच्या माहितीनुसार तरुणी अभ्यासात हुशार तर होतीच, पण खेळ, सांस्कृतिक उपक्रम व इतर उपक्रमांमध्येही ती सक्रिय होती. तिचे आईवडील रोजंदारीवर मजुरी करून कुटुंबाचा उदरनिर्वाह करतात, तर तिची मोठी बहीण सॉफ्टवेअर अभियंता म्हणून कार्यरत आहे. या दुर्दैवी घटनेनंतर वैद्यकीय महाविद्यालयात तसेच संपूर्ण वैद्यकीय क्षेत्रात शोककळा पसरली आहे. अनेक डॉक्टर संघटना आणि सामाजिक संघटनांनी मिळून घटनेचा तीव्र निषेध व्यक्त केला आहे. दोषींवर कठोर कारवाईची मागणीसुद्धा केली जात आहे. पोलिसांचा सर्व बाजूंनी तपास सुरू असून कोणालाही पाठीशी घातले जाणार नाही असा ठाम विश्वास विश्वास व्यक्त केला आहे.